आई गोदावरीचा उदो उदो. पाणी पाणी तर जावं लागतोय बघा, पाणी झाली. चला मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आजचा ब्लॉग होणार आहे म्हणजे जसे काशीचे चार धाम फिरलो तसेच आपल्याला आजचे पण धाम फिरायचे आहेत. काशीचे फिरलो तसे फिरू, आता जाऊ. आयो चालली चारीचे तारी धाम बघ
चाललो आम्ही चाललो गुप्त नदी बघायला.
काय आ
आपल्या नाशिकचा पाणी येतो तिकडे.
हनुमान ब्लॉग बनवतो मी.
हा असं व्हॉट्सअप काय असले
ए, ये वाला बना.
चला ए चला रे पाणी फटाफट.
चल चल चल.
मित्रांनो, फोटो खींचना मना है, फिर भी हम खींचेंगे.
पुढे उचल.
काय
नाही ठेव, बाजूला ठेव, बाजूला ठेव.
रस्ता बघा मित्रांनो, रस्ता. तू कितका वट आहे? वन कितका वट ले खाले. हे बघ प्राची, प्राची.
फोटो काढतात सगळे आतमध्ये.
हा जाऊ दे.
हे पाचशे वर्ष आहे मुंबई.
का जय श्रीराम.
मला कावशी येत नाही तर काय तर
जय जय फक्त
इथं पाणी होतं काय? इथं पाणी होतं काय असा?
जय श्रीराम.
अक्का घ्या काय?
दूसरे नंबर की गुफा.
नहीं मतलब
पहले इसको घूमो, बाहर निकलो,
नहीं, इधर पहले पानी रहता था क्या ऐसा?
इधर नहीं रहता.
ये गुफा में भी मंदिर है ऐसा.
चल चल पटपट.
चला, कॅमेरा अलाउड दिला आम्हाला. आम्ही स्पेशल माणसं. काय, आम्ही स्पेशल माणसं, कॅमेरा अलाउड दिला आमच्या अडी. बघता आमच्या अडी. बघू आता दुसरा पण, दुसरा पण देव आहेत. दोन दोन म्हणजे दोन बोगदे आहेत तेव्हा.
चल चल, लवकर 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 काम कर.
हम्म, घेते. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बघा मित्रांनो, पाणी इथं भेटेल तुम्हाला पाणी.
इथून जाऊ.
जा एकदा पाय धुवून घे ना.
काय होते?
डोको मा डोको.
पाणी बोलते.
बघा मित्रांनो, शिवलिंग, शिवलिंग पण आहे. जय श्रीराम. बघा मित्रांनो, दोन दोन गुफा आहेत. तर आम्हाला सांगितलं म्हणजे दोन दोन गुफा आहेत. बघा, हे किती छोटी आहे. पप्पा पण आहे परत. पप्पा,
चल चल पटपट.
गोदावरी नदी. बघा मित्रांनो, ही ती नदी गोदावरी आहे. गोदावरीचा उदो उदो पाणी डोक्यावर लावायचंय,
जय गंगे माँ.
पाणी डोक्यावर लावायचंय.
जल ले लो, पाँच रुपए माता को चढ़ाते
जय
गोदावरी माता को।
इधर का गोदावरी माते की जय.
ये गोदावरी माता का उद्गम स्थल, यहीं से माता प्रकट हो रही है।
हाँ, इधर से.
वनवास काल में भगवान के दर्शन के लिए गुप्त रूप में आई थी,
हाँ,
यही प्रकट और यही गुप्त है बाहर जाके।
वो नासिक इधर से ही गए है ना?
नासिक से आई थी ये।
अच्छा, नासिक से.
हाँ, गुप्त रूप में सब जब सब सारे देवता मुनि आए थे, फिर गुप्त रूप में यहाँ आई थी दर्शन के लिए वनवास काल में।
ऐसा. आई तो नासिक से डायरेक्ट इधर पंचवटी
ना दिसते
हाँ,
से.
ना ना.
सारे देवता मुनि जब यहाँ पे आए उस समय ये भी अपने पिता सागर से बोली कि भगवान से मिलने के लिए मैं जाना चाहती हूँ।
हाँ,
उनके पिताजी ने बोला कि भगवान को स्वयं नासिक बुलवाऊं तब दर्शन कर लेना यहाँ पे।
बरोबर.
फिर वो नहीं मानी, चोरी रूप से आई थी। नदी मनोहर पापनाशनी गोदावरी कहाई है, नासिक के पास रमण करते पंचवटी से आई है ये गोदावरी माता।
जय गोदावरी माते के.
जय. चला मित्रांनो, चांगला दर्शन झालंय. वेगो वेगो, दर्शन कसं आला?
गोदावरी मातेचा.
चला, गुफा जाम छोटी पण आहे आणि दर्शन घेऊन भारी जागा आहे. विगू कसा आला बघा, वाटणार पण नाही, हात लावला मग वाटणार पण नाही ढगरवाला आहे.
दोस्तों, ऊपर भी गिला गिला है इधर,
अजून वरती पण जायचं आहे. वरती येतो का नाही?
गिला गिला है इधर.
टीव्ही
हे वरती मंदिर आहे.
हे वरती मंदिर आहे गोदावरी.
झाला दर्शन? दर्शन घेतला का वर? अजून पुढे पण आहे बघा सीताकुंड. सीताकुंड दक्षिणा देते.
आम्हाला आहे काय काय वाचा, फोटो काढ, फोटो काढणं अलाउड नाही.
पुढं पुढं बघ अजून सीताकुंड आहे. अच्छा हुआ.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सौ रुपये नहीं डालेगा तो बाजू में हो जा. एक नंबर दर्शन झालं रे, एक नंबर. विगू लिखशील का नाही बाहेरच? दर्शन कसं आला? हम्म. चला, दर्शन एक नंबर झालंय. आता कधी यावायला भेटणार नाही, आलो तर बघा, बघायसाठी भारी आहे, फिरायसाठी भारी आहे, दर्शनासाठी पण भारी आहे.
ना बघू नेक्स्ट टाइम येऊ, पण भारी आहे. इथे भारी वाटलं, मन प्रसन्न आहे, मन प्रसन्न वाटते काही, म्हणजे असं वाटतंय काही कुठे तरी आलोय.
असे नवीन जागा बघत राहिलो मग काही वाटत नाही. बघा आता आज आपण कुठे जाणार आहोत इथून?
दुसरी गुफा
दुसरी, हा ए, पहिली झाली ना अजून आत्ताशी, दुसरी पण आहे.
दुसरी गुफा पण आहे.
पहिल्यांदा आवरा सभ्य होता ना बघला. हर हर महादेव. उभा पाणी आहे, उडी मारना पडेगा मेरी जान, ए, उडी मारना पडेगा मेरी जान.
गाइस अभी इधर से चल के जाना पड़ेगा लगता है मेरे को पानी में से.
बघ, पाणी बघ. गणपती बाप्पा, चल. चला पडतो ओंकार आपण.
अरे ढकलता गेला तू, ढकलतो गेला.
जय गोदावरी मैया की. सुन सुन बजरंग बली महाबली माँ. देखो गोदावरी नदी.
हर महादेव. जय मा.
अभी आप देख सकते हैं टोटल आरती का.
येऊला घेऊन हे भाजी याला घेऊन ये.
ये है गुप्त गोदावरी चित्रकूट, एक नंबर दर्शन है, एक नंबर दर्शन है.
हा पाण्यात पाण्यात जावं लागतं. हे बघा पाणी, ज्या पाणी भरलेलं आहे, हे बघा, हे बघा याचा पाय बघ. हा हा हा, घेऊ म्हणा बी आपण. चला हे बघ, आता अंग धुवायला लागेल मला वाटते. माझा फोन माझा फोन पाण्यात झाला. काय ही आई पाणी जाम आहे. कसं वाटतंय? मस्त वाटतंय पाणी बघ, पाणी मस्त गेला आमचा वाका. नाही करू फॉलो करा. दुसरी गुफन जाम पाणी, नशीब त्या गुफन नुसता पाणी घेऊ ग. चल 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 चल, बघा गुफा मस्त. बाहेरची होते. विगो, जय श्रीराम, जय जय राम. बघा मित्रांनो, काकींची अख्खी साडी भिजली. चला वाटला तर अंघोळ करू, पण दर्शन करू. जय श्रीराम, जय जय श्रीराम. आतमध्ये जाम अंधार आहे. ही बघा अंग धुतय. हे बघा मित्रांनो, चला दर्शनाला. पाणी बघा. ए, जा वरची
काही जबरदस्त एक्सपिरियन्स आहे काही माझ्या लाईफ मधला जबरदस्त एक्सपिरियन्स राहिला, एक नंबर एक्सपिरियन्स झाला.
मस्त आला दर्शन मसाला काय मग मस्त होत बघ का.
दर्शन करून आले तू?
मग बोला जय श्रीराम. इथून जाऊ शकते का? चला मित्रांनो, आमचं दर्शन झालंय.
जय श्रीराम, जाऊ दे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय पट पट चल बरोबर आहे. ए इथून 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 अजय चालले, अजय जाऊ दे. चल रे बिबा भाई, चल चल चल. बंदर है अंकल, अंदर बंदर है. अयो चालले, जाऊ दे. जय श्रीराम. चला आता बाहेरच काढतो इथं, थोडा वेगळाच वाटतंय. काय बोल भाई. दर्शन करून आयलो, दर्शन करून आयलो. जय श्रीराम. बोल बोल बोल, जय श्रीराम. ए थांब रे, ए थांब, तिला येऊ दे. ए ये चांगलाजी,
चक्षू तू जा ना पहिले पुढं मेंटल आहे की
ये तू.
तिला जाऊ दे.
बोलते
सगळ्यांना भारी आतापर्यंत यो आवडला मला.
यो वाढला थोडी मजा तरी वाटली.
एक नंबर आहे. मन मन प्रसन्न आला.
हा,
हा, एक नंबर आहे.
त्याच्या कसं पाणी बिणी भेटलं ना आपल्याला, मस्त दर्शन झाला.
मग मस्त वाटते. पैसा वसूल दर्शन आहे.
हा, भलेही पंचवीस रुपये भेटले पण मस्त वाटला दर्शन करून. काय नाही, तिकीट काढा तुम्ही पण, मस्त वाटतो. परत जाऊ नका, फेल जात नाही. चला आता झाली, जा आणि दर्शन चांगला कर, मस्त दर्शन हो. साडी भिजवली साडी काय कपडा बी भिजवला. भिजा भिजा भिजी भिजा भिजी.
दहा रुपये टाक बोललो मी.
दहा रुपये टाकते का भाई? युवा कसला खातो आईला. अरे ए घे घे ए घे ए तुमच्या दोघां तुमच्या दोघां. ए आज बरं ठेलते. ए आज बर.
नाच नाच खेळतो तू. झाली. आयो कधी नरली, अजून अजून नरली, अजून अजून नरली उला.
काय झालंय काय?
मस्त नाचला, अजून अजून नरल्या. अयो पहिल्यांदा बघला असेल ना? मग आई बघ. जय. हे बघा प्रसाद.
काय तुम्हाला
ए मस्त नाचला थोडा फॅन तुझा.
पट्टा बोल बोल पट्टा बोल पट्टा बोल बोल पटपट.
काय हा टाकते यात्रा ग्रुप मध्ये. सांगोजी कसं नाचला तो? मग तू का नाही, तू काय होती येता नाही ना धावत? हा मग आईले असते थोडी नाचले असते त्याच्याजवळ.
चल जा बापू.
अजय पहिल्यांदा बघला का नाही? हा यो पहिल्यांदा बघला नेऊन नाचताना. मस्त नाचला. ए ठेव.
चाललो
मग पच्चीस का पचास भी हो सकता है.
ए काय बोलते काय बोलते?
काही आपण चाललो कुठं कुठं माना
कुठं? घरी रूमवर जा. ए आई थांब थांब थांब. ए
येडा लय येडा.
ए मा एक नंबर.
गेला शिडीतून पुढं
मी चालू चालू बोलू नाही.
एक नंबर मित्रा समजे साईडला.
आता बी जातील तिला चल.